सोलापुर काँग्रेस माजी मंत्र्याच्या भावाचा राजीनामा, २ दिवसात २ झटके. विधानसभा निवडणुकीत सपाटून मार खाल्ल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसला पुन्हा घरघर लागल्याचे चित्र आहे. कारण सोलापूर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष धवलसिंह मोहिते यांच्या राजीनाम्याला 24 तासही उलटत नाही, तोच अक्कलकोट काँग्रेस तालुका अध्यक्षांनी राजीनामा दिला आहे. लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाला जबरदस्त यश मिळवल्यानंतर पक्ष पुन्हा उभारी घेत असल्याचे चित्र निर्माण झाले होते. परंतु विधानसभेच्या निकालानंतर पुन्हा गड ढासळायला सुरुवात झाली आहे. अक्कलकोट काँग्रेसचे तालुका अध्यक्ष शंकर म्हेत्रे यांनी विधानसभा निवडणुकीच्या पराजयाची जबाबदारी स्वीकारून राजीनामा दिला. तसेच काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांच्या मनमानीपुढे मी त्रस्त होतो, मला यातून बाहेर पडायचे होते, असे शंकर म्हेत्रे यांनी राजीनाम्यानंतर सांगितले. शंकर म्हेत्रे हे माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांचे भाऊ आहेत. अक्कलकोटमध्ये काँग्रेस पक्ष वाढवण्यात त्यांची मोलाची भूमिका होती. तालुक्यातील गावागावात जाऊन त्यांनी शाखा उभारणीचे काम केले होते. परंतु वरिष्ठ स्तरावरील नेते मनमानी करून पदाधिकाऱ्यांना काम करू देत नाही, असा आरोप शंकर म्हेत्रे यांनी केला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असताना शंकर म्हेत्रे यांचा मोठा निर्णय हा आहे.